सगळे आले पाहिजेत व्हिडिओ.
अ.
ये लवकर चल.
या प्रभावानं निश्चित स्वरूपात एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो. ते रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनचे आजीव अध्यक्ष आदरणीय सन्मान्य प्रतापराव गणपतराव शिंदे यांना रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असो रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशन आयोजित केलेल्या निमंत्रितांच्या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या साक्षीनं आदरणीय सन्माननीय शिवसेना नेते, त्याचबरोबर गुहागर खेडचे विद्यमान नवनिर्वाचित आमदार, आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राच्या विधिमंडळातील एक बुलंद आवाज म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो. माजी पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा, माजी मंत्री महाराष्ट्र शासन आदरणीय सन्माननीय भास्कर शेठ जाधव.
कोकणातल्या स्पर्धा आज ज्या रत्नागिरी बैलगाडा असोसिएशनने भरवल्या होत्या, अतिशय सुंदर आणि देखण्या स्वरूपाच्या स्पर्धा त्यांनी संपन्न केल्या. जे अडथळे आमच्या पश्चिम महाराष्ट्रात किंवा आम्ही आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं ज्या स्पर्धा घेतो, ते जे अडथळे आम्हाला निर्माण होतात ते फार कमी प्रमाणात तिथं आढळून आले. म्हणजे त्यांचे निकाल असतील किंवा सुट्टीचे खालचे नियंत्रण असेल, निकालावरचं पारदर्शकता असेल किंवा पब्लिकचं त्यांना असणारं सहकार्य आणि बैल मालकांचं सहकार्य, या सगळ्या गोष्टी कोकणात आमच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगल्या दिसून आल्या.
शासनाकडून मध्यंतरी यावरती बंदी आली होती आणि आता कुठे बंदी उठले, काय नेमकी परिस्थिती?
शासनाकडून बंदी आली होती ती पेटा संघटना, जी आंतरराष्ट्रीय दर्जाची संघटना आहे, जिचा आपल्या भारताशी कोणताही संबंध नाही, पण त्या पेटा संघटनेने तिचे अतिरिक्त काही नियम अटी आपल्या ह्या खेळावर लादल्या होत्या. त्यांनी आपला बैल हा हिंसक प्राण्यांच्या यादीत त्याचा सांड म्हणून उल्लेख करून त्या हिंसक प्राण्यांच्या यादीत टाकला होता. पण ज्यावेळी सुदैवानं अखिल भारतीय संघटनेने दहा वर्ष लढा दिला आणि लढा दिल्यानंतर तिथं तत्कालीन पर्य पशुसंवर्धन मंत्री प्रकाश जावडेकर साहेब होते. आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली आमची एक टीम त्यांना भेटण्यासाठी गेली आणि ते जो परिपत्रकात तो जो सांड हा उल्लेख केला होता हिंसक याण्याच्या प्राण्यांच्या यादीत, तो आदरणीय अमितजी शहा यांना सांगून प्रसादजी जावडेकर साहेब यांनी तो वगळ वगळायला लावला. आणि त्यानंतर आम्ही दोन हजार एकवीसला परत एक आंदोलन उभं केलं. ते आंदोलन उभं केल्यानंतर त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्या सरकारचे कार्यक्षम मंत्री सुनीलजी केदार साहेब होते पशुसंवर्धनचे, त्यांच्या माध्यमातून आमची मीटिंग मंत्रालयाच्या प्रांगणात आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांनी लावली होती आणि तिथून मग आम्हाला एक चांगली दिशा मिळाली आणि सुनील केदारांसारखा एक चांगला दर्जाचा मंत्री प्रथमतःच आम्हाला पाहायला मिळाला, जो दोन दिवसासाठी सुप्रीम कोर्टाच्या हिअरिंगला दिल्लीमध्ये आमच्यासाठी उपस्थित होते. म्हणजे हे जर लढा दिला ते सर्व पक्षीय नेते मंडळींनी सर्व पक्षीय नेते मंडळींनी ह्यात आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि सर्व पक्षीय नेते मंडळींच्या माध्यमातून राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून आज ही एक आपला खेळ पुन्हा सुरू झाला.
पेलवानचा आखाडा आणि बैलगाडीचा मैदान काय वाटतं?
नाही, पहिलवा हे, हे दोन्ही खेळ मर्दानी आहेत आणि मैदानी आहेत.
म्हणजे लाल मातीतली कुस्ती आणि काळ्या मातीतली कुस्ती ह्या दोन्ही गोष्टी एकच आहेत.
एकच येतो.
म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. म्हणजे एक रुपयाचा ठोकळा घेतला तर एक साईडला छापा असतो, एक साईडला काटा असतो, तशा प्रकारचा हा खेळ आहे. त्यामुळं ह्या सत्राला म्हणजे एक कंट्रोल करायला आणि ह्या क्षेत्राला एक व्यवस्थितरित्या नियमाटी घालायला माझ्यासारखा पैलवानला जास्त वेळ लागला नाही.
अ, सर तुम्ही काय सांगाल एकंदरीत या ठिकाणी आता पुण्यात कात्रज ठिकाणी तुम्ही प्रसिद्ध आहात आणि आता पाहिलं त्या ठिकाणी बैलगाडी शर्यत सुरू असताना तुम्ही स्वतः मैदानामध्ये गेला होता, पुढे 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 म्हणजे जे तुमचा जोश होता तो आम्ही जोश पाहिलेला, काय सांगाल?
हा बोला. आज इथं आल्यानंतर ह्या शर्यती पाहत असताना किंवा आम्ही गाडीतनं उतरल्यानंतर लोकांचा जो इथं प्रतिसाद होता म्हणजे या शर्यती पाहण्याकडे आणि शिस्त ज्याला म्हणतात ते रत्नागिरी जिल्ह्याने दाखवून दिलं की बैलगाडीला शिस्त काय असते. आणि ते पाहून खरोखर म्हणजे असं भारी वाटलं की ह्या ह्या स्पर्धा आमच्याकडे कधी होतील ह्याची आम्ही आता वाट पाहतोय.
कुठेतरी आमदार भास्कर जाधव असे म्हणाले की राष्ट्रीय स्पर्धा व्हाव्यात, म्हणजे स्वप्नील तुला पण तो प्रश्न असेल, काय सांगाल एकंदरीत?
त्या व्हायलाच पाहिजेत ना, याला उच्च दर्जाचं स्थान मिळालं पाहिजे. या स्पर्धेला शंभर टक्के मिळालं पाहिजे.
त्या अनुषंगानं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हा कमिटी स्थापन केलेली आहे. मागच्याच महिन्यात माझा उत्तर महाराष्ट्र दौरा झालेला आहे. संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, चाळीसगाव, धुळे, अमरावती या सगळ्या बैलगाडी संघटना त्या त्या जिल्ह्यात आम्ही कार्यरत केलेल्या आहेत. आता हा जो सातारा छकडीचा खेळ आहे, जो आज प्रामुख्याने इथं झाला, हा सातारा छकडीचा खेळ आहे. तीन फेऱ्यां म्हणजे गट, सेमी आणि फायनल, आणि त्यातून विजेता घोषित होतो. हा खेळ आम्ही महाराष्ट्रभर रुजवलेला आहे आणि येणाऱ्या काळात हा खेळ पूर्ण आमचे जे आत्ता जे बंदीच्या काळात जो आमच्याबरोबर लढा देत होते पंजाब, कर्नाटक, हरियाणा, राजस्थान, एम पी येथील बैलगाडी मालक आहेत, त्यांना सगळ्यांना एकत्रित घेऊन राष्ट्रीय प्रकारच्या स्पर्धा, जशा प्रकारे तुम्ही म्हणला कुस्तीच्या स्पर्धा असतात तशा प्रकारे राष्ट्रीय तशा नाही, हा जो खेळ आहे आपला, ह्याच खेळाच्या राष्ट्रीय स्पर्धा होतील.
कसं मैदान असतं, काय असतं, कसं मैदान, कसं मैदान? स्वप्नील काय सांगशील तू? अं, मला वाटतं सुरुवात झालेली आहे आता बैलगाडी स्पर्धेला, खऱ्या अर्थाने आपण पाटलाचा बैलगाडा म्हणतो, काय सांगशील?
आपलं रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनची जी आपण स्थापना केलेली आहे आणि रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशन हे रजिस्टर्ड ब संघटना आहे आणि ती संघटना जी अ, भारतीय आपली जी अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे त्यांच्याच अ, अंडरमध्ये काम करते, त्यांचेच रूल्स आम्ही इकडे सगळे फॉलो करतो. आणि आज आमच्या सर्वांची आणि कोकणवासियांची आणि आमच्या खास करून माझ्या संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की विलास पहलवान देशमुख जे अखिल भारतीय संघटनेचं सर्व कामकाज चालवतात, तसेच सप्त हिंद केसरी जो आपला सुंदर बैल आहे सर्वांचा लाडका, त्याचे मालक अ, मांगडे तात्या हे यावेत, सुनील मोरे सरकार यावेत म्हणून आम्ही त्यांना विनंती केली होती संघटनेमार्फत आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन ते इथं आले, त्याबद्दल त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. आमच्याकडे जे काय कमी आहे ते आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आम्ही काम करून पुढे त्यां म्हणजे अखिल भारतीय संघटनेच्या अंडरच आमची जिल्हा संघटना काम करत राहील.
अपघात सुद्धा होताना आपण पाहतो या ठिकाणी बैलगाडी स्पर्धा असताना जखमी सुद्धा होतात. आपण खूप नियोजन करतो पण काही वेळा आपल्या नियोजनामध्ये यश येत नाही, काय सांगा?
ना आम्ही अ, त्यांची दखल तर घेतोच तिथे आणि अपघात जेणेकरून होणार नाही ह्याची आम्ही काळजी घेतो आणि जरी त्यातून काही झाला तरी आम्ही हॉस्पिटलपर्यंत नेऊन अ, तात्काळ त्याच्यावर
प्रेक्षकांना कंट्रोल करणे आपले शक्य होत नाही काही वेळा आपण जे पाहतो.
नाही, आज तुम्ही बघितलं शंभर टक्के कोकणातला प्रेक्षक आहे किंवा जो बघणारा पब्लिक आहे त्यांच्यावर आमचं चांगलं नियंत्रण असतो आणि त्यांचा सहकार्य पण चांगला असतो.
तुमच्याकडे काय परिस्थिती असते कधी?
आमच्या इकडं पब्लिक याच्या पटीने दहा पटीने जास्त असतं, कारण की का इथं गाड्यांची संख्या किंवा बैलांची संख्या मर्यादित आहे. अं, ज्यावेळी स्वप्नील शेठ आणि त्यांच्या पूर्ण टीमने ही संघटना रजिस्टर करून इथं काम सुरू केलं त्यावेळेस त्यांच्या इकडं झालेली नोंद साधारणतः पन्नास ते शंभर बैलांची नोंद होती, पण आज त्यांच्या जिल्ह्यात साडेतीनशे बैलांची नोंदणी झाली. त्याच प्रकारे आमच्या पश्चिम महाराष्ट्रात जवळपास चार ते पाच हजार बैलांची नोंदणी आहे आमची. त्यामुळं पब्लिक मोठ्या प्रमाणात असतं, स्पर्धेचं स्वरूप मोठं असतं, थोडासा कंट्रोल करायला आम्हाला तिथं त्रास सोसावा लागतो.
रत्नागिरी जिल्ह्याला काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल तुम्ही?
रत्नागिरी जिल्ह्याला एवढ्याच शुभेच्छा देईल की अशाच पारदर्शक शर्यती भरत राहावं.
राज्यस्तरीय स्पर्धा व्हाव्यात काय एकंदरीत?
राज्यस्तरीय तर होतीलच ना, आता आम्ही तुम्हाला सांगितलंच ना, शंभर टक्के होतील, ह्याच्यापेक्षा चांगले होतील अजून.
दोन वरती समा ड्रायव्हर शिवतर सातारकर, तीन वरती विला ड्रायव्हर बत्तीस शिराळकर, चार वरती भैया ड्रायव्हर वाटेगावकर आणि पाच वरती सोमा ड्रायव्हर रेठरेकर. फायनलचा फेरा सुद्धा एक बाद झाला. राहिलेल्या चार गाड्या पथक चौघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सन दोन हजार चोवीस चा कोकण केसरीचा एक नंबरचा मानकरी? काही क्षणाच्या अवधी पळेल म्हातारा आडल करणार उभा करत पळेल भैया आणि शेवटी म्हाताऱ्याचं.